शेतीच्या प्रश्नातच सगळं अटकलाय का? शेतकरी जर भाव भेटला ना भाऊ, आपण कर्जमाफीची लढाई आहे ना, ही तात्पुरती आहे. ये अपनी बात नहीं, ये तो लुटा है करके ये आणि ते बोमलले म्हणून सात बारा कोरा कोरा कोरा. आता फडणवीस साहेबाला आपण बोलायला लावलं का नाही बोलायला लावलं? पहिले बोलतच नव्हते. सात दिवस अन्नत्याग आंदोलन केलं आणि सात दिवसानंतर सांगितलं, आता आम्ही समिती तयार करतोय. आता उद्या परवा आम्हाला मॅसेज आला म्हणे, आता या आठवड्यात कुठल्याही परिस्थितीत उच्चस्तरीय समिती तयार करतो. म्हटलं करा, पण जिल्हा परिषदच्या अगोदर जर कर्जा, निवडणुकीच्या अगोदर कर्जा, मग कोणती मशीन आली तर तुम्हाला मत भेटणार नाही म्हणजे नाही. बरोबर आहे ना? मारणार का तुम्ही मत? हे सगळं गणित तिथंच अटकलाय. ते तुकडोजी महाराज म्हणे ना, सोन्या चांदीचा देव तेले चोराचं भेव आणि लाकडाचा देव तेले अग्नीचं भेव. जरी देव असला लाकडाचा तर आग लागली तर गेलं ना कामातून. आणि राजकारणी देव तेले मताचं भेव. एक मत सब बदल कर सकता है.